दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या पिंपरी लौकी आजमपूर येथील गट नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक एकच्या पोटखराबा क्षेत्रातून डोंगर पोखरून गेली काही दिवसांपासून महसूलच्या डोळ्यात धुळफेक करत अवैध पद्धतीनं मुरुम तस्करी केली जात होती. तर अकरा एप्रिलला महसूल मंडलाधिकारी अंकित मंडलिक यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. यामध्ये गट नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक एकमध्ये अंदाजे एकशे ऐंशी ब्रास अनधिकृत पद्धतीने मुरुम तस्करी, डंपर क्रमांक एम एच दहा डी टी शून्य सहा ब्याऐंशी तसेच एम एच दहा डी टी शून्य सहा एक्क्याऐंशी याद्वारे उत्खनन करत असल्याचं दिसून आलं. मयत गंगाधर दशरथ भडकवाड यांनी पिंपरी लौकी आजमपूर येथे एकोणावीसशे बावन्न साली गट नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक एक ही सव्वीस एकर जमीन खरेदी केली होती. तर सदर क्षेत्रापैकी एकोणावीसशे त्र्याण्णव साली नानीबाई रामभाऊ मुंढे यांना पाच एकर जमीन खरेदी दिली होती. तर या क्षेत्रातून प्रवरा ऊर्ध्व कालव्यासाठी शून्य पूर्णांक पंचावन्न आर क्षेत्र संपादित केलं असून गेली काही दिवसांपासून हजारो ब्रास मुरुम तस्करी, नंबर नसलेले दोन पोकलेन, एक जेसीबी आणि सात ते आठ डंपरच्या साहाय्यानं राजरोसपणे सुरू होते. तर नेमकी या प्रकरणाच्या मागे कुणाचा हात या चर्चेला परिसरात उधाण आलंय. त्यानंतर महसूल मंडलाधिकारी अंकित मंडलिक यांनी अकरा एप्रिलला घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. संबंधित प्रशासनानं या अवैध मुरुम तस्करावर कारवाई करण्याची मागणी लहुजी एकता समितीचे तालुका अध्यक्ष शरद भडकवाड यांनी केली आहे.
पिंपरी गावात गट नंबर एकशे पस्तीस एक हा गट नंबर आमचे समाज बांधव यांच्या नावावर तिथून मुरुम काढण्यासाठी परवानगी कशी दिली व एकशे पस्तीस एकमध्ये सव्वीस एकरावर अतिक्रमण करून ताबा केलेला आहे, तरी तहसील प्रांत तलाठी यांनी याच्यावर दखल न घेतल्यास आम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू.
आपण अ, ज्या ठिकाणी उभे आहेत, म्हणजे माझ्या क्षेत्रामध्ये माझ्या जमिनीची अ, म्हणजे सव्वीस एकर होती, अ, गट नंबर एकशे पस्तीसचा एक. पण अ, आम्ही काही दिवसापूर्वी इथे अ, मोजणी करायला आलो होतो. अ, ती मोजणी करू दिली नाही इथल्या लोकांनी आणि अ, ते लोक बोलतात की बाबा तुमची मोजणी अ, म्हणजे अ, तुमची जमीनच नाही इथं. आणि अ, सहा महिन्यापूर्वीची ही गोष्ट. त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर आम्ही इथं आलो तर आमच्या जमिनीतून हे बघा अ, मुरुम काढतायत आम्हाला न विचारता, म्हणजे न विचारता मुरुम काढतायत. त्यावेळेस आम्हाला माहीत पडलं, अ, इथल्या गावकऱ्या गावकऱ्यांनी सांगितलं, अ, तलाट्यांनी म्हणजे न विचारता ही गोष्ट केल्यामुळं आणि याचा बेनिफिट आम्हाला काही मिळतच नाही. दोन हजार तेवीसमध्ये आमच्या जमिनीतून कॅनॉल गेला होता, त्या कॅनॉलचे पैसे आले होते.
अ, मी चौकशी केली गावामध्ये, अ, पिंपरीमध्ये, की बाबा तुम्हाला संगमनेरला जावं लागेल, तुम्हाला नगरला जावं लागेल. त्यावेळेस मी नगरला गेलो, त्यावेळेस आम्हाला आमच्या जमिनीचा बेनिफिट म्हणजे अ, पाट गेला आहे, तर त्याचा त्या गोष्टीचा एक रुपया पण मिळाला नाही आत्तापर्यंत. एक रुपया न मिळाल्यामुळे मी नगरपर्यंत गेलो. त्यावेळेस मला असं कळालं तिथे गेल्यानंतर की आमच्या जमिनीचं जे काही म्हणजे पैसे आले होते ते आमच्या नावावर आहेत, दिसत आहेत, पण दुसऱ्यांनीच काढलेत. तिथं सही, अंगठे, नाव काढलंय, ज्यांनी काढलेत त्याचं पण नाव आहे. ह्या सगळ्या गोष्टी. आणि आमच्या जमिनीवर ज्यावेळेस आम्ही मोजणी करायला येतो, अ, आम्हाला दडपशाही करतात आणि आ, तुमची जमीन इथं आहेच नाही, तुमचं काहीच नाही इथं. चुलते त्यावेळेस दारू पेत होते, त्यांना फसवलं. वडील दारू पेत होते, वडील धंदा करायला यायचे इथं, त्यावेळेस ते पण दारू पेत होते, यांना पण फसवलं. म्हणजे दोघांना पण फसवून जमीन त्यांनी पाच एकर घेतली आहे असं दाखवतायत, पण सगळ्या जमिनीवर सव्वीस एकरावरती ते ताबा दाखवतायत आज. आणि आम्हाला प्रत्येक वेळेस दडपशाही म्हणजे अ, जर दडपशाही केली किंवा काही जर ते करत असेल तर मग अ, त्यांनी दडपशाही करावं. मग आम्ही आमचं पुढचं जे काय आहे ना म्हणजे अ, सगळं घरदार घेऊन तहसीलदाराच्या अ, ऑफिससमोर आम्ही उपोषणाला बसू. सगळं आमचं आई वडील भाऊ बहिणी सगळेच सगळेच लोक आम्ही तिथं उपोषणाला बसू.
प्राथमिक माहितीनुसार हा मुरुम शासकीय कामासाठी वापरला गेला असल्याची शक्यता आहे. लवकरच याबद्दल प्रसिद्धी माध्यमांना खुलासा देणार असल्याचं ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक यांनी सांगितलंय. घटनास्थळी पंचनामा करतेवेळी भारतीय लहुजी सेनेचे राज्याचे सचिव संतोष भडकवाड, तालुका अध्यक्ष शरद भडकवाड, पंच सुरेश भडकवाड, रवींद्र भडकवाड, आकाश भडकवाड, ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक तसेच देशमुख यांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.